सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
उत्तर प्रदेशातील गोंडाजवळ Dibrugarh एक्सप्रेसचे दहा डबे रुळावरून घसरल्याने चार जणांचा मृत्यू, वीस जखमी. या घटनेत चार प्रवाशांचा मृत्यू झाला असून सुमारे वीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी बचाव कार्य सुरू असल्याने मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या घटनेची दखल घेत अधिकाऱ्यांना घटनास्थळी पोहोचून बचाव आणि मदत कार्य सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. उत्तर प्रदेशातील गोंडा येथे गुरुवारी ट्रेन रुळावरून घसरल्याने चंदीगड Dibrugarh एक्सप्रेसचे किमान दहा डबे उलटले. या घटनेत चार प्रवाशांचा मृत्यू झाला असून सुमारे वीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी बचाव कार्य सुरू असल्याने मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या घटनेची दखल घेत अधिकाऱ्यांना घटनास्थळी पोहोचून बचाव आणि मदत कार्य सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. अपघातानंतर काही वेळातच घटनास्थळावरील दृश्य सोशल मीडियावर व्हायरल झाले. या व्हिडिओमध्ये डबे पलटी होऊन रुळावरून घसरल्याचे दिसत आहे. या अपघातामागील कारण अद्याप समजू शकलेले नाही. सोशल मीडियावर फिरत असलेल्या व्हिडिओमध्ये स्थानिक आणि ट्रेनमधील इतर प्रवासी जखमींना मदत करताना दिसत आहेत.